प्रत्येक भविष्याची कुठे ना कुठे सुरुवात होतेच. अशाच एका भविष्याची सुरुवात होत आहे जिओ बी पी बरोबर. जिओ बी पी घेऊन आले आहे हॅपी आवर सेविंग. सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत जिओ बी पी देत आहे प्रति लिटर पेट्रोलवर तब्बल तीन रुपयांची सूट. चला तर मग आजच भेट द्या मनमंदिर पेट्रोलियम, karad रोड, Vita. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपल्या भागाची शान असलेले गलाई बांधव सबंध भारतभर व्यवसायानिमित्त विखुरलेले आहेत. पण व्यवसायामध्ये अनेक अडचणी आल्या, अनेक बदल झाले, त्यामुळे व्यवसायातील नफा संपला. गलाई व्यवसाय प्रचंड अडचणीत आला. गलाई बांधवांचे मजबूत संघटन नसल्याने एकट्या पडलेल्या गलाई बांधवांचा गैरफायदा घेत प्रशासन, पोलीस, राजकीय टगे यांच्याकडून गलाई बांधवांना अनेक प्रकारे लुबाडले जाऊ लागले आणि लुबाडलेल्या गलाई बांधवांना न्याय कुणाकडे मागायचा हेच समजत नव्हते. अखेर अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशनने सबंध देशभरातील गलाई बांधवांचे मजबूत संघटन केले, त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. अध्यक्ष अनिल पाटील यांनी प्रत्येक राज्यातील पदाधिकाऱ्यांची बांधणी केली आणि गलाई व्यवसायाला आपल्या पाठीशी कुणीतरी आहे याची जाणीव झाली. दिल्ली येथे जानेवारी महिन्यात सबंध भारतभरातील गलाई बांधव एकत्र येत भव्य मेळाव्याचे आयोजन केले असून अनिल पाटील यांनी आपल्या न्याय हक्कासाठी प्रत्येकाने ताकदीने या मेळाव्यासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. या मेळाव्याचा उद्देश म्हणजे संपूर्ण देशातील गलाई बांधवांचे संघटन करणे, व्यापारातील मतभेद व नुकसान टाळणे, केंद्र व राज्य सरकारांसोबत संवाद, केंद्र सरकारकडून लघु उद्योगाचा दर्जा मिळवणे, राजकीय आश्वासनांची पूर्तता, व्यापाराचे पुनर्जीवन, कायद्याच्या अडचणी, एच यू आय डी नियमांच्या अडचणीवर उपाय, संघटित होण्याची ऐतिहासिक संधी. इतका फायदा होणार असून देशभरातून यात्रा, जत्रा, निवडणुका, लग्न सोहळा आदींसाठी गलाई बांधव येत असतो. त्याच ऊर्जेने प्रत्येकाने सबंध देशभरातून या मेळाव्यासाठी यावे असे आवाहन अध्यक्ष अनिल पाटील यांनी केले असून सबंध देशभरातून आपला व्यवसाय वाचवण्यासाठी प्रत्येकजण येणारच असल्याच्या चर्चा होत आहेत. Abhijit Shinde, Prime News, Vita.